श्री स्वामी समर्थ, श्री जय स्वामी समर्थ, श्री जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ, श्री जय स्वामी समर्थ. Hello, good morning, सुप्रभात. कसे आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, मस्त आनंदात जाऊ दे. माझे जे गावचे आहेत ते मी छान एन्जॉय करते गावचे दिवस आणि भारी वाटतं इकडे, छान वाटतं गावी आल्यावर, तर मला आवडतंच असं खूप. तर चला, आजचा दिवस सुरू झालेला आहे छानशा अशा बाप्पांच्या आशीर्वादाने, स्वामींच्या आशीर्वादाने. आणि इकडे ह्या दोघांची मस्ती चालू आहे. लय मारीन मी लय. आणि नाश्ता करणार आहे आता आणि दिवसभरात जे काय होईल ते शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पप्पा आणि मी गावात चाललेली आहे, कारण की सिलेंडर पण आणायचं आहे. बाबा गेलेत.
गेले, काढली पण.
नाही गेल नसेल काढली, जा.
काढली.
त्याला गाडी काढायची खूप हौस आहे, म्हणजे गाडी चालवतो ना तो, तर मी जास्त चालवायला देत नाही एकट्याला. तर मग गाडी काढायच्या निमित्ताने शेडमध्ये लावलेली असते, गाडी काढायच्या निमित्ताने तरी तो पळतो, <laughs> त्याला मिळते गाडी चालवायला मिळते म्हणून. आणि मी आणि पप्पा गावात चाललेलो आहोत. सिलेंडर आणायचं आहे, रिकामा झाला आहे त्यामुळे भरून ठेवायचं आहे आणि मटण आणायचं आहे येताना. तर चला गावात जाते, आल्यानंतर भेटते. जेवण झालेलं आहे. जेवणासाठी बनवल्यात इथे बाजरीच्या भाकरी आणि मस्त मटण. आज आहे मटणाचा बेत जेवणामध्ये. आईला म्हटलं डबल डबल करत नको बसू, एकच कर, म्हणजे छान भाकर चुरून मुरून खाता येते आणि छान लागतं असं गावी खायला. त्यामुळे तिला म्हटलं एकच कर पातळ अशासारखं असं, म्हणजे मस्त खाता येतं असं चुरून चुरून. मला खूप आवडतं असं भाकर वगैरे चुरून आहे ना खायला छान लागतं. जेवायला या सर्वांनी. जेवण काय बनवलं आहे तुम्हाला दाखवलेलंच आहे मी. मटण, भात आणि भाकरी मस्त. आणि अशी अशी ही भाकर अशी चुरून खायची, अख्खी चुरते मी.
कुठं चांगलं
एक नंबर टेस्ट लागते आणि ही मजा फक्त गावालाच येते. मुंबईला किती चुरून भाकर खाल्ली तरी टेस्ट येत नाही. कसं झालं बाळा?
वैष्णवी, खाल्लं का? कसं झालंय? जेवण वगैरे झालेलं आहे, आत्ताच आवरलं सगळं. आता फक्त मला लाद्या पुसायच्यात. तर मीच म्हटलं दुपारी लाद्या पुसते, म्हणजे दुपारी सगळी कामं झाल्यानंतर दिवसभर लाद्या स्वच्छ राहतात. तर आता लाद्या वगैरे सगळ्या पुसून घेते. आणि मला एक कमेंट आली होती, ती कमेंट शोधत होती मी आता, पण मला नाही मिळाली. बहुतेक रिमूव्ह झाली असावी किंवा त्यांनी केली असेल, की सासरी का जात नाही, सासरी घर नाही आहे का, नेहमी आईच्या घरी असते. तर सासरी घर नाही बांधलेलं. जर माझे नेहमी vlog जे पाहतात ना त्यांना माहिती आहे घाटकोपरला घर आहे आणि मी बऱ्याच वेळेला घाटकोपरला गेली तेव्हा दाखवलेलं आहे. मला एवढं जास्त आवडत नाही, कारण की नंदेला आवडत नाही, त्याच्यामुळे मग मी तिथे व्हिडिओ जास्त शूट केलेले नाही आहेत. एकदाच गेलेली तर तो व्हिडिओ मी शूट करून टाकलेला आहे बस. आणि सासूबाई सासरे नाही आहेत, सासूबाई त्या घाटकोपरलाच असतात, कारण की पहिल्यापासून त्यांचं सगळं जे आयुष्य आहे ते घाटकोपरला गेलेलं आहे. गावी जमीन वगैरे आहे, त्यामुळे ती करायला दिलेली आहे मग त्याने. आणि गावी कधी कोण आलंच नाही, त्यामुळे प्रश्नच आला नाही, यांनी घर बांधलं नाही गावी, त्यामुळे मग आता कुणाकडे जाणार गावी, म्हणून मग मी आईकडे गावी येत असते. तर ज्यांची कमेंट होती त्यांना I hope उत्तर मिळालं असेल. तर असा प्रॉब्लेम आहे, म्हणून मग सासरी मला गावी इथे सासर नाही आहे गावी, त्यामुळे मग जर काही वेकेशन असेल किंवा गावी काहीही काम असेल ना तर आम्ही आईकडेच थांबतो, कारण की ऑप्शन नाही आहे दुसरं, त्यामुळे मग आईकडेच थांबतो. वेकेशन माझे आईकडेच असतात सगळे. तर 2 दिवस झाले म्हटलं मी बोलेन बोलेन, पण लक्षातून निघून जातं. तर ज्यांची कमेंट आहे त्यांना उत्तर मिळालं असेल. चला, बरोबर आहे, vlog पाहतात म्हटल्यावर एखादा प्रश्न मनामध्ये येतो, त्यामुळे मग मी सुद्धा ते क्लिअर करणं तेवढंच गरजेचं आहे, असं आहे. चला आता कामं आवरते आणि मग दाखवते थोड्या वेळात. कालच्या vlogमध्ये मी तुम्हाला आईस्क्रीम दाखवली होती, घरी बनवली आहे म्हणून, आणि ती काल रात्री संध्याकाळी काढायची होती पण ती सेट झालीच नाही. शेवट आज दुपारी काढली आणि छान झाली आईस्क्रीम, टेस्टलासुद्धा मस्त झालेली आहे. हे जे कपाटे आहे ते सगळाच पसारा काढला आहे आणि मम्मीकडनं, आमच्या मातोश्रीकडनं मुगाचा डब्बा सांडला, सगळे मूग सांडले. आता हेच जर वैष्णवीकडून किंवा माझ्याकडून जर सांडलं असतं ना, अरे रे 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 रे, कहर झाला असता आमच्या घरात, कहर. पण म्हणतात ना, आईकडून एखादी गोष्ट झाली ना की तिला कोण बोलत नाही.
पार घर डोक्यावर घेतला.
हा, हे वैष्णवी किंवा माझ्याकडनं झालं असतं ना, दिसतच नाही, डोळेच फुटलेत, लक्षच नाहीत कामामध्ये तुमचं. आता तुला कोण बोलणार मम्मी? तुला
अगं, पण मला वाटलं वैष्णवीने पकडलंय.
मग हे तू जसे एक्सक्युजेस देते ना तसे आम्ही देत असतो, मग तुझं ऐकायचं नसतंय.
आता काय करू आता, तुम्ही मारा मला मग. तुम्ही मारा.
वही तो हम नहीं कर सकते.
हे उचल, चल भर.
चला आता हे साफ करते, कारण की बाकीचं मी दाखवलं तर अर्धं काल सेट झालं होतं, फक्त हे राहिलं होतं, तर आता ते सेट करायचे.
आणि इकडे प्रीमिक्स, सगळे प्रीमिक्स ठेवलेले आहेत. मी काल दाखवलं होतं तुम्हाला अर्धे. हे आहे लिंबू ज्यूसचं प्रीमिक्स, लिंबू ज्यूस आणि साखर. तर ते बऱ्यापैकी सुकत आले. हे बघा कडक झाले बऱ्यापैकी ते, तर ते आहे. त्याच्यानंतर आज आईने कैरीचं प्रीमिक्स बनवायचं ट्राय करते, तर ते सक्सेस झालं तर त्याची रेसिपी मी देईन तुम्हाला. हे कैरीचं प्रीमिक्स आहे. त्याच्यावर पातळ ओढणी आथरली आहे, कारण की ना माशा खूप येतात गावी, खूप माशा सतवतात, त्याच्यामुळे त्याच्यावर पातळ अशी ओढणी आथरली म्हणजे वाळेल पण जेणेकरून ते. बाकी तर आज काही जास्त कामं नाही आहेत. मला लाद्या पुसायच्यात, पहिलं ते आवरते आणि मग सगळ्या लाद्या पुसून घेते. एकटीच सरकवते ती, हलकं आहे ना ते, त्याच्यामुळे.
टोपले बघ, 4 दिवसात कचरा बघ इकडे. 4च दिवस झाले आणून.
मूगच अर्धे सांगते तुम्ही.
नाही मग नाही, कचरा पण बघ किती धूळ माती.
फक्त 4 दिवसात.
ठेवायचं होतं इकडे, उलट अडचण वाटत होती. मी तिला आधीच म्हणत होती की इथेच ठेव, हे इथे छान दिसतं.
पण हे ना बोर्ड लागतो मागे म्हणून थोडं पुढे राहतं.
कुठला बोर्ड?
मागचं.
कुठे इथे मागे बोर्ड आहे? हा फ्रीजचा बोर्ड आहे ना. लय अजून हे, हा तो गॅप राहतो नाही, आता अजून मागे गेला असं बोर्ड नसता तर. खोलूया म्हणजे छान अशी हवा येईल.
भरवते.
समोर शेती आहे, इथे दाखव वैष्णवी, समोर सगळी शेती आहे, त्यामुळे किचनमध्ये छान वाटतं. पण आम्ही कंटिन्यू नाही उघडी ठेवत, कारण की भरपूर हवा येते आणि मग गॅस राहत नाही. पण कसं काही काम करताना खूप छान हवा येते. बस झालं. मग मी वर ठेवू का खाली ठेवू?
हे लागत नाही ना,
मधले मधले.
मधल्या ह्याच्यात ठेवू.
वर ठेवा.
जे लागत नाही ना ते जास्त करून पाठी दे ठेवायला.
हा मसाला पण काढून ठेवायचा.
चिकट नाही दे. घासून घासून देते मम्मीला ह्या सगळ्या बरण्या, कारण की आता सगळे मसाले आणि सामान भरलेले आहे, त्यामुळे सगळं जर रिकामं करत राहिलं ना तर खूप वेळ होईल आणि एवढं काढत बसायचं, परत भरायचं, तेवढी भांडी पण नाही आहेत अवेलेबल, पिशव्या वगैरे. त्याच्यामुळे मम्मी जसं रिकामं होईल तसं ती घासतेच. पण म्हणून मग आता मी म्हटले तिला वरच्यावर फक्त घासून देते, तू पुसून ठेव, मी तिला घासून देते अशा, म्हणजे पटापट उरकेल आणि चकाचक पण दिसतील. कारण रिकामं झालं की आपण घासतच असतो ती वस्तू संपल्यानंतर. या प्लास्टिकच्या बरण्या आहेत ना, आमची मम्मी फेकून देत नाही. कोणाकोणाची मम्मी अशी करते नक्की कमेंट करून सांगा. अजिबात या प्लास्टिकच्या बरण्या फेकून देत नाही. मी तिला किती वेळा सांगितलंय, नवीन बरण्या पण आणून दिल्या डीमार्टमधून, पण आता ह्या वेळेला आहे ना मी परत बरण्या आणणार आहे आणि ह्या सगळ्या बरण्या मी फेकून देणार आहे. दे अजून यात्रेला जाऊन आले.
कधी?
परवा आहे ना,
आता उद्या पिकोंडीला जायचंय, मग तसं राहून घ्या मावशीकडे जाऊन सरळ येऊच नका घरी.
हा हा, आणि मग जाऊ आळ्याच्या यात्रेला मस्त पैकी.
पैकी.
काय मी राहिलेच नाही किती वर्ष तिच्याकडे,
माझा हरभरा आता मस्त डाळ होईन, वर केली तोप आणली तर हवा सुटली मस्त.
राजुरीला लई वर्ष राहिले नाही. लागत नाही सारखे, मग ते पाठी राहू दे आणि ह्या सगळ्या पुढे राहू दे, ह्या सगळ्या डाळी बिळीच्या वरण्या थोडं मागे ठेव मम्मी, काय होते त्याला, कोण बघते तू आतमध्ये.
ठीक आहे
हा असं ठेव व्यवस्थित लाईनीने,
ठीक आहे, चिकटून नको बरणीला बरणी घ्यायला परत मग मला ही बरणी फक्त घ्यावी लागते.
त्याला काय होते. हा काय नाही होत, बस पुढं काढणारच आहे तशी पण तू बडणी कधी करणार, डायरेक्ट नाही निघणार. आता ह्या हा ह्या अशा ठेव, ते ह्याच्या झाल्या ना, ह्या नाहीत ना आता. एक्सपायरीचा काही संबंध नाही ती बघचा आणि मम्मीचा एक्सपायरी डेटची काही संबंध नाहीये, बघतच नाही ती अजिबात एक्सपायरी संपली आहे की काय, ती वापरायला सुरुवात करते, बघतच नाही कधी. मी आल्यावर बघते त्या एक्सपायरी संपलेल्या आणि मग तिला सांगते अगं मम्मी ह्याची एक्सपायरी संपली आहे. तो आमच्या मम्मीचा काही संबंध नाही एक्सपायरीचा. काय होते काय होते अशी करत राहते.
आता हे मध हे मला माहित नव्हतं एक्सपायरी झालं, मी काही बघितलं नाही. सकाळी गरम पाण्यातून मी रोज पिते, पण मला काय झालंच नाहीये. मग आता काय पेते मी रोज.
मग तू व्हायची वाट बघायची आहे का? हे मध एक्सपायरी होऊन झाले 2-3 महिने एक्सपायरी संपून गेले हे 2023 ला, आणि 2024 चा पण मे महिना चालू झालाय. आणि आमची मम्मी बघतच नाही अजिबात, म्हणजे काय नाही होत ठेव तू, काय नाही होत काय नाही होत, अशी आमची मम्मी आहे. तर मी ठेवले साईडला काढून, तुम्ही कमेंट करून सांगा हे वापरलं पाहिजे की नाही.
नाही.
ती तर काय माझं ऐकणार नाही, तुम्ही कमेंट करा म्हणजे तेव्हा तरी ऐकेल ती. तिला काय फुटलं तर ती मला ओरडल, त्यापेक्षा तिला तिच्या हाताने ठेवू दे. फुटलं तर अख्खा दिवस ते रामायण चालू राहील घरामध्ये आमच्या.
घर पार डोक्यावर घेईल.
हा.
इथे सेट झाले आता हे सगळं कपाट. हे बघा, हे अशा प्रकारे सेट केलेलं आहे. मसाले वगैरे जे लागत नाहीत पुढे थोडे थोडे काढून ठेवलेत, त्याच्यामुळे त्या सगळ्या बरण्या मागे ठेवल्यात. पुढे हे सगळ्या डाळी कडधान्य वगैरे ते लागतात त्यामुळे ते ठेवलेत. मसाले आहेत इथे थोडे थोडे थोडे. त्याच्यानंतर इथे पण कडधान्य, जिरं, राई वगैरे त्याच्या सगळ्या ह्या बरण्या आहेत. असं सगळं ठेवलं आहे. हे
तुला पाहिजे का गं थोडासा?
नको मला. त्याच्यानंतर इथे खाली काय ठेवलं ते दाखवते. इथे भांडी ठेवायची थोडीशी, हे रिकामं ठेवलं आहे, सेल्फ नाही आहे.
वैष्णवी.
त्याच्यानंतर इथे खाली परत सगळं एक्स्ट्राचं सामान ते आहे. याच्यात पण सगळं एक्स्ट्राचं जे काय असतं ना ते आहे. राई वगैरे ठेवली आहेत, भेळ आहे, खाऊचे डबे वगैरे हे सगळं ठेवलं आहे. मसाल्याचे मसाले असतात ना, गरम मसाले वगैरे ते सगळे, तर ते इथे ठेवले. इथे भांडी येतील तिला रोज लागणारी, ते ठेवायचं आहे. बस अशा प्रकारे सेट करून घेतलं आहे आणि या साईडला ठेवलेलं आहे हे छान असं. ओके, बाकी हे सगळं सेट झालं आता. हे सगळं म्हणजे स्वच्छ करून झालं आहे सगळं आता. आता काही राहिलं नाही अजिबात पसारा. इथे पण सगळं व्यवस्थित करून घेतलं आहे हे. तिथे पण आता हे कपाट आणल्यामुळे तिथलं जे सामान होतं ना ते सगळं कपाटात गेलं, त्यामुळे ते सेल्फ रिकामा राहिलं आहे. म्हणजे अजून परत अजून सामान तिथे काही ठेवायचं असेल तर राहील बस. आणि फ्रीजवर हे फक्त कपचं स्टँड आणि हे कॉर्नफ्लेक्स, मम्मी खाते नाश्त्याला कधीतरी कॉर्नफ्लेक्स, तर ते आहेत. फायनली किचनचं काम कंप्लीट झालं आहे आज. आणि आता मी लाद्या पुसून घेते सगळ्या ह्या. आता वाजलेले आहेत बरोबर 6:30, 6:30 वाजलेत. आता सगळ्या लाद्या पुसते, म्हणजे मग उद्या पुसण्याची आवश्यकता पडणार नाही. आता काही काम पण नाही आहे, काहीच नाही, सगळं झालेलं आहे, त्यामुळे घाण पण होणार नाही अजिबात. ह्या सगळ्या लाद्या आज पुसून घेते, म्हणजे उद्या नाही पुसल्या तरी चालतील.
सगळी कामं फायनली उरकलेली आहेत. 7 वाजलेत, बत्ती लावायची फक्त आता. लाद्या पुसून घेतल्यात सगळ्या मी स्वच्छ, घर आवरून घेतलीत. किचन फायनली आज सेट झाले. काल पण झालं होतं, पण आज फायनली व्यवस्थित असं सेट झालेलं आहे, कारण की अर्धं राहिलं होतं ना त्यामुळे. तर हा आहे एक किचनचा लुक. हे इथे ठेवलं आहे, मगाशी दाखवलं मी तुम्हाला ते कसं सेट केलं आहे ते. हे याच्यामध्ये ना मैदा वगैरे त्या आईला शंकरपाळ्या करून टाकायच्यात, तर मग ते लक्षात राहत नाही ना, म्हणून मग ती बरणी फेकायची आहे, तो कॉर्नर लावायचा आहे, म्हणून तिला म्हटलं लगेच वरच ठेव म्हणजे लक्षात राहील, तिथे किचनच्या इथे लावायचा आहे तो कॉर्नर, म्हणून तो तिथे ठेवला आहे. स्टूल पडीमध्ये जाईल मागे. आणि इथे फ्रीज आहे छोटासा. हे बत्ती लावायची फक्त आता. आणि ही पण सगळ्या लाद्या मी आत्ताच पुसून घेतल्यात. लाद्या पुसायलाच फक्त खूप वेळ लागतो, तरी वरचं राहिलं आहे, वरचं रूम मी उद्या पुसेन. काल पुसली होती, तर आता म्हटलं खूप उशीर झाला आहे, वरचं मी आता उद्या पुसेन. तर आता हे सगळं झालं आहे, सगळ्या लाद्या पुसून घेतल्यात. जेवण झालेलं आहे आत्ताच. दुपारचं जेवण होतं त्यामुळे, आणि भूक पण नव्हती, संध्याकाळी नाश्ता पण केला होता त्यामुळे भूक नव्हती एवढी. थोडासा भात खाल्ला मी आणि भरपूर असं दुपारचं जेवण पण होतं त्यामुळे. तर असं सगळं आहे. आणि आता वाजलेले आहेत बरोबर 9:30. निवांत मस्त बसलेलो आहे, गार वारा सुटला आहे छान असा, आणि मस्त असं बाहेर छान वाटतंय. समोर त्या लाईटी दिसतात, तिथे आहे हायवे, नवीन हायवे झालेला आहे, तो हायवे आहे तिथे, त्यामुळे तो दिसतो इथून गच्चीवरून, टॅरेसवरून तर अजून स्पष्ट दिसतो. ते एक बघायला मला खूप छान वाटतं. असं सगळं आहे. चला आजचा व्हिडिओ मी हा इथेच संपवते. उद्या पुन्हा भेटते असाच एका छान छान नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत तुम्हाला हे गावचे vlog कसे वाटतात मला नक्की कमेंट करून सांगा, आणि आपल्या चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा.
सबस्क्राईब करा.
उद्या पुन्हा भेटते अशाच एका छान छान नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.